वेदांत बहुउद्देशीय सामाजिक संस्थेच्या माध्यमातून अलिबाग येथे मोफत बालसंस्कार वर्ग. सौ आशा कोकणे. वेदांत बहुउद्देशीय सामाजिक संस्थेच्या माध्यमातून विद्यार्थ्यांना शैक्षणिक साहित्याचे वाटप. रविवार दिनांक 30 जून 2024 रोजी वेदांत बहुउद्देशीय सामाजिक संस्था अलिबाग रायगड यांच्या माध्यमातून तळकर नगर अलिबाग येथे गरजूंना शैक्षणिक साहित्याचे वाटप करण्यात आले व मोफत बालसंस्कार वर्गाची सुरुवात करण्यात आली. मार्गदर्शक सल्लागार श्री हिरामण कोकणे व सौ सुमन कोकणे, संस्थापक अध्यक्षा सौ आशा कोकणे, उपाध्यक्ष सौ आशा राणा, खजिनदार सौ कल्पना वाणी, बोर्ड मेंबर श्री भाविन कुमार राणा, डॉक्टर विजय कोकणे, डॉक्टर जयेश वाणी, सौ प्रतीक्षा चव्हाण या विविध क्षेत्रातील तज्ज्ञ मार्गदर्शकांच्या मार्गदर्शनाखाली महाराष्ट्र राज्यभरात संस्थेच्या माध्यमातून विविध सेवाभावी व समाज उपयोगी उपक्रम राबवले जाणार आहेत व सदर कार्यक्रमासाठी समाज बांधवांनी निधी उपलब्ध करून द्यावा अशी माहिती संस्थेच्या संस्थापक अध्यक्षा सौ आशा कोकणे यांनी कार्यक्रमाप्रसंगी दिली. वेदांत बहुउद्देशीय सामाजिक संस्थेच्या घटना उद्दिष्टपूर्तीच्या दृष्टिकोनातून व सेवाभावी उपक्रमांसाठी Ambika Stationery Alibag, Royal Medical and General Stores Alibag, जनशिक्षण संस्थान रायगडचे पदाधिकारी डॉक्टर मेधा सोमय्या, डॉक्टर नितीन गांधी, श्री नरेन जाधव, सौ रत्नप्रभा बेल्लेकर, सामाजिक कार्यकर्ते श्री भरत तन्ना, श्री सचिन चव्हाण, उज्ज्वला चंदनशिव व समस्त व्यवस्थापन मंडळ यांचे विशेष सहकार्य सातत्याने लाभले आहे. याच उपक्रमाचा भाग म्हणून वेदांत बहुउद्देशीय सामाजिक संस्थेच्या माध्यमातून Sai Anandi Cooperative Housing Society, Talkar Nagar, Alibag येथे प्रत्येक ठिकाणी प्रत्येक रविवारी बालवाडी ते सहावीच्या विद्यार्थ्यांसाठी मोफत बालसंस्कार वर्ग सुरू करण्यात आले असल्याची माहिती संस्थेच्या संस्थापक अध्यक्ष सौ आशा कोकणे यांनी दिली. उद्घाटन समारंभ प्रसंगी वेदांत बहुउद्देशीय सामाजिक संस्थेच्या माध्यमातून उपस्थित गरजू विद्यार्थ्यांना शैक्षणिक साहित्याचे वाटप करण्यात आले. महामुंबईसह मिलिंद खारपाटील, अलिबाग.
आज दिनांक 30/6/2024 रोजीपासून आपण वेदांत बहुउद्देशीय सामाजिक संस्था या संस्थेच्या माध्यमातून मुलांना शैक्षणिक साहित्याचे वाटप करत आहोत. बालसंस्कार वर्ग सुरू करण्यात येत असून त्यामध्ये मुलांना शैक्षणिक साहित्याचे वाटप करण्यात आलेले आहे.